नमस्कार मित्रांनो, पंचवीस मेच्या प्रोमोमध्ये रमेश अधिपतीला बघतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. अक्षरा रमेशबद्दल सांगते. अधिपती म्हणतो, ताई मी तुम्हाला पहिले विचारलं होतं ना, तुम्ही का नाही सांगितलं? नीलम म्हणते, यांनी मला धमकी दिली होती, जर कुणाला काही सांगितलं, रडत म्हणते, तर माझ्या घरच्यांची वाट लावतील असं म्हणाले सरकार, मला लई भीती वाटली. आता अधिपती रमेशची कॉलर पकडतो आणि उठवतो आणि पुन्हा पाडून पाडून मारत असतो. पण त्यावर पण अधिपतीचं काही समाधान होत नाही. तो आता काठी घेतो आणि रमेशला बदडून काढतो. आता कानपटीत असं काय मारतो तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि रमेश तिच्या पायावर पडतो. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती यासनी अजिबात सोडू नका, याची हिंमत कशी झाली बाईवर हात टाकायची आणि ते पण आपल्या फॅक्टरीत. करे रमेश, बाई म्हणजे तुला हातचं खेळणं वाटलं का? तुला तर आम्ही आता सोडत नसतो. असा काही धडा शिकवणार की बाईकडं बघताना दहा वेळेस विचार केला पाहिजे. स्त्रियांबद्दल भुवनेश्वरीचा आदर बघून अक्षरा शॉकच होऊन जाते. आता मात्र अधिपती आणि भुवनेश्वरी एक होतात आणि रमेश जमिनीवर पडलेला असतो आणि अधिपतीचा अवतार बघून सरगमची भीतीने गाळणच उडते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.